तिन्ह्या डोळ्यासमोर उभो कोना, तिन्ह्या कार्य काय काय है ती बी येना आणि पासे मत कोना. ई आई तुम्हान विनंती को हूँ. इही मा माता भगिनी बोटले है, तुम्हान मालूम है रे की लाडकी बहीण योजना अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबाई मान बनाड्यो आणि या त्या मेने 77,000 भगिनी आपाही नवापूर तालुका मेने या योजनेसाठी पात्र कोया. त्या 250-300 ज्या वया लिदे काही 17-18 वर्ष आता किंवा 65 वर्षा पुढील आता, त्या फॉर्म रिजेक्ट जाये. बाकी आखा ज्या आता त्या समाजा हाट्या आम्ही पात्र कोई देना. जीवी रोयला है त्या समाजावे माहू कधीही उपकार नाही की आमा बी दाहू, आमा बी दाहू, 3000 दाहू, ई दाहू. पेन मा माता भगिनी आई ई आखू हूँ की काँग्रेसा बी सरकार आतो, 2.5 वर्ष काँग्रेसा सरकार आतो, तो वे कहना ही योजना चालू कोई? आम्ही चालू कोई, तुम्हान 15 हो तुम्ही खातावे मिळता, 7,500 रुपया आजपर्यंत मिळला हेता, हेता का नाही हेता? पासे तवे कहना यही चालू कोई, तवे या हुतला आता. आम्ही आखता की आम्हा 3000 रुपया दाहू, बाबा आम्ही देनला हेता ने सुरुवात आम्ही कोई देनली है. या ते कोर्टाम बी गोयला काँग्रेसवाला की ही योजना बंद वरान जोजे, हायकोर्टाम बी गोया आणि सुप्रीम कोर्टाम बी गोया. ई सबूत आहे. आमा जी बी आखो, ई स्पष्ट आखणार हा, कहा का ई जनता जनार्दन माय बाप या हुमूर खोटो बोलला नाही. जी है वास्तुस्थिती ती आखना. आजे जी परिवार चालाडी सके है, हाकाळे उठीन पाई दोगाडना जी गो सांभाळी सके है, तर एलील सुद्धा आपाही योजना तुम्ही हाटी चालू कोई. या योजना जी अर्थ आणि नियोजन खाता जो मंत्री है, जो पैसा टाके, तो आदरणीय शरद पवार साहेबांनी या लाडकी बहिणी योजना अध्यक्ष मान अजित पवार साहेब त्या हेता की आम्हान मोते दा. जी आम्ही काम आतो ती आम्ही समाजाहाटी कोयो, आम्ही मोते मागाहाटी आम्हा तुम्ही ही येनला हेता. देवा आशीर्वाद नी तुम्ही आशीर्वाद आम्हान मिळा जोजे 20 तारखे देही, यासाठी आम्हा तुम्ही ही येनला हेता. कालपर्यंत ही की परिस्थिती आती की तुम्हावे पैसा नाही आता, आम्ही बावडियो समजा एक दिवस बारे गयो एरी, तर तुम्हा आखणारा तेल तिखो मिठो आम्हा केसने ली येणारा. तो हो गोयलो है दुकानावेने उधारी कोईन ली येणारा. टाइम ते दुकानवालो जर त्या दुकान बी बंद रोयो तर आपा काही कोणारा.
આજે ती परिस्थिती नाही है. આજે तुम्ही खातावे पैसा पडला हेता. आज तुम्हा सक्षम जायले आहे. આજે तुम्ही खाताम पैसा, यानंतर तुम्हा पोहासाठी ड्रेस ली सकता, दप्तरे ली सकता हा, वह्या पुस्तके तुम्हा ली सकता हा. आणि आजे आमा येत हा, प्रत्येक ठिकाणी जात हा, नोपराम जात हा, विसरवाडी जात हा, चिचपाडे जात हा, खांडबारे जात हा, अख्खा बाजाराम आमे माता भगिनीच गर्दी रोहे. तुम्हाच वधारे फी. तुम्हे हाटी साडियो, तुम्हे हाटी ड्रेस, तुम्हे हाटी चापले, बागडियो, या ला हाटी तुम्हा जाते हा. या पैसा उपयोग खूप हारो है. આજે समजा गो में एक दो डायो माहू है, तो बीमार है. आज तुम्हा त्या डाया माहा हाटी डॉक्टराही जाईन दवा दारू ली सकता हा, त्याहन गोळ्या औषध ली.